औरंगाबाद शिवसेनेतील गटबाजी आज शिवसेनेच्या मेळाव्यात उफाळून आली. खासदार चंद्रकांत खैरे आणि शिवसेनेचे माजी गटनेते राजेंद्र जंजाळ यांच्यात चक्क व्यासपीठावरच बाचाबाची झाली. त्यानंतर राजेंद्र जंजाळ कार्यक्रम सोडून निघून गेले. त्यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजीही यावेळी केली आहे. मराठवाड्यात औरंगाबादेत सर्वप्रथम शिवसेनेची स्थापना झाली होती. आज या शाखेला 33 वर्ष पूर्ण झाले आहेत. या निमित्तानं आज संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवसैनिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. खासदार चंद्रकांत खैरे यांनी कार्यकर्त्यांच्या भावना कुठेतरी दुखावल्याचं दिसून येत आहे असं भाषणात नमूद केलं. तेव्हा व्यासपीठावरच खासदार खैरे आणि राजेंद्र जंजाळ यांची चांगलीच बाचाबाची झाली. राजेंद्र जंजाळ यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. तेवढ्यात माजी खासदार प्रदीप जयस्वाल यांनी राजेंद्र जंजाळ यांची समजूत काढली आणि सभागृहाच्या बाहेर नेलं. सभागृहाच्या बाहेर राजेंद्र जंजाळ यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता.
रामदास कदम साहेब असतील, आपल्या या जिल्ह्याचे खासदार चंद्रकांत खैरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांना आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून भेट घेतलेली आहे. हा महामार्ग आपला 710 किलोमीटरचा असून हा 10 जिल्ह्यातून जाऊन 30 तालुक्यातून जाणार आहे. या महामार्गासाठी 20,820 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. त्यामध्ये रस्त्यासाठी केवळ 12,1300 हेक्टर जमीन लागणार आहे. आपल्या या महामार्गासाठी.